मोठ्या भावाचा खून करणाऱ्या लहान भावास व पुतण्यास वडूज जिल्हा न्यायालयाने दिली जन्मठेपेची शिक्षा. शेताला पाणी पाजण्याच्या कारणावरून वरकुटे मलवडी येथील अण्णा धुळा वाघमोडे वय वर्ष सत्तर यांचा खून करणाऱ्या मारुती धुळा वाघमोडे वय वर्ष साठ या भावास व आबासो मारुती वाघमोडे वय वर्ष पस्तीस या पुतण्यास वडूज येथील अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. मयत अण्णा वाघमोडे यांचा मुलगा सदाशिव अण्णा वाघमोडे यांनी म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती. याबाबत खटल्याची थोडक्यात हकीकत अशी की दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार एकवीस रोजी अण्णा वाघमोडे हे रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास ज्वारीच्या पिकाला पाणी पाजण्याकरता गेले होते. शेतातील मोटारीची लाईट रात्री दोन वाजता येणार असल्यानं ते ज्वारीचे शेतातच झोपले होते. यावेळी त्यांचे सख्खे लहान भाऊ मारुती वाघमोडे व पुतण्या आबासो वाघमोडे यांनी तेथे जाऊन अण्णा वाघमोडे यांना झोपेतून उठवून आम्हाला शेतातून पाणी नेऊन दे असं विचारलं असता अण्णा वाघमोडे यांनी त्यास नकार दिल्याचा राग धरून दोघांनी संगनमताने त्यांच्याकडील असलेली कुऱ्हाड, दगड व काठीने मारहाण करून गंभीर जखमी करून त्यांचा खून केला. अशी खबर मैताचा मुलगा सदाशिव वाघमोडे यांनी म्हसवड पोलीस ठाण्याला दिल्यानं गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यात म्हसवड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक बाजीराव ढेकळे यांनी साक्षीदारांचे जबाब नोंदवले, तसेच वैद्यकीय पुरावे जमा केले व कसून तपास करून आरोपींविरुद्ध वडूज येथील जिल्हा सत्र न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. वडूज येथील जिल्हा सत्र न्यायालयात याकामी सरकारी पक्षाच्या वतीने अभियोक्ता अजित प्रताप कदम साबळे यांनी पाहिले. यामध्ये सरकार पक्षाच्या वतीनं चौदा साक्षीदार तपासण्यात आले. साक्षीदारांचे जाब जबाब, कागदोपत्री पुरावा, वैद्यकीय पुरावा व सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून जिल्हा व सत्र न्यायाधीश एन एस कोले यांनी आरोपींना दोषी ठरवून आरोपी मारुती वाघमोडे व त्यांचा मुलगा आबासो वाघमोडे या दोघांना प्रत्येकी जन्मठेप व पाच हजार रुपये दंड व दंड न भरल्यास तीन महिने साधी कैद अशी शिक्षा सुनावली. याकामी सरकारी वकील सदर खटला चालवणे कामी उपविभागीय पोलीस अधिकारी अश्विनी शेंडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सखाराम बिराजदार यांनी मार्गदर्शन केलं. तसेच प्रॉसिक्युशन स्क्वॉड पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय जाधव, महिला पोलीस हवालदार Vijayalakshmi Dadas, police constable Amir Shikalgar, police constable Jaywant Shinde, महिला पोलीस कॉन्स्टेबल दया खाडे यांनी सहकार्य केलं.